साधारण 1970 ते 80चा तो काळ. स्वातंत्र्यानंतर संपूर्ण हिंदुस्थानात होणारे बदल हळूहळू जाणवत होते. कुठे नव्या शहरांची निर्मिती होत होती, तर कुठे जुनी ब्रिटिशकालीन शहरे आपले पंख पसरून आजूबाजूची गावे कवेत घेत होती. विकासाचे वारे या शहरांना स्पर्श करत होते. पण कोकण प्रांत मात्र या सगळ्यापासून दूर होता. एखाद्या अजगराने भला मोठा बोकड खावा आणि निपचित पडून राहावा तसा कोकण विकासा वाचून निपचित पडून होता. पारंपरिक शेती, वंशपरंपरागत वहिवाटेनी मिळालेली काजू, कोकम, नारळी पोपळीची बागायती सांभाळून इथला कोकणी माणूस आपला चरितार्थ चालवत होता. सोबतीला घरातील किमान एक तरी माणूस नोकरी धंद्यासाठी म्हणून मुंबईसारख्या मोठ्या शहरात राहत होता. इथले लोक याला चाकरमानी म्हणत होते. जवळपास 500-600 किलोमीटर दूर असलेल्या मुंबईत पोहोचण्यासाठी एकतर ST महामंडळाच्या बसने किंवा वेंगुर्ले बंदरातून सुटून मुंबईत भाऊच्या धक्क्यावर लागणाऱ्या बोटीने प्रवास करावा लागत असे. तो असा काळ होता की ज्या काळात माणुसकी जिवंत होती. लोक जीवाला जीव देत असत. गावातून प्रवासाला निघालेल्या चाकरमान्याला निरोप देण्यासाठी सगळे नातेवाईक, कुटुंब, सगळी वाडी वस्ती बस थांब्यावर जमा व्हायची. कुटुंबासोबत सगळ्या गावाच्या डोळ्यात पाणी यायचे. जुनी जाणती माणसे पदराआड तोंड लपवून डोळे पुसायची, कारण भीती होती ती दूरच्या प्रवासाची आणि असुरक्षित वाटणाऱ्या शहरांची. याच काळात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील वालावल गावचे कैलासवासी अ ब वालावलकर यांनी कोकण रेल्वे नावाचं एक सुंदर स्वप्न पाहिलं. वर्तमानपत्रातून सातत्याने त्यांनी लेख लिहिले. कोकण रेल्वेची माहिती देणारी पुस्तिका प्रकाशित केली. राजापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले समाजवादी नेते बॅरिस्टर नाथ पै यांनी लोकसभेत कोकण रेल्वेचा सातत्याने पाठपुरावा केला, पण यश मात्र येत नव्हतं. आणि अशातच अचानक बातमी आली, राजापूर लोकसभा खासदार बॅरिस्टर नाथ पै यांचं निधन झालं आणि अ ब वालावलकर यांनी पाहिलेलं कोकण रेल्वेचं स्वप्न धूसर होत गेलं. त्या काळात श्रीमती इंदिरा गांधी नावाचं वादळ हिंदुस्थानच्या राजकारणात घोंगावत होतं.
इंदिराजींनी एखाद्या दगडाला शेंदूर फासावा आणि तो दगड देखील निवडून यावा अशी परिस्थिती होती. महाराष्ट्रही त्याला अपवाद नव्हता. काँग्रेसच्या उमेदवारासमोर बॅरिस्टर नाथ पै यांच्यासारखा सुशिक्षित उमेदवार द्यावा, कोकणची जनता सुशिक्षित उमेदवाराला मतदान करते या एकाच निकषावर म्हणून मूळचे नगर जिल्ह्यातील असणारे आणि मुंबईत भौतिकशास्त्राचे प्राध्यापक असणारे प्राध्यापक मधु दंडवते यांना राजापूर लोकसभा मतदारसंघाचे तिकीट मिळाले. लोकसभेचा निकाल लागला आणि संपूर्ण हिंदुस्थानात काँग्रेसचा झेंडा डौलाने फडकला होता. महाराष्ट्रातही 45 पैकी 44 जागांवर काँग्रेस विजयी झाली होती. फक्त कोकणी माणसाने रायवळ आंब्याच्या ढिगाऱ्यातून बरोबर हापूस आंबा हेरावा तसा जनता दल पक्षाचा उमेदवार निवडून आणला होता. नाव होतं प्राध्यापक मधु दंडवते. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ध्येयवेडी माणसे या सदरात आज कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते यांच्याविषयी जाणून घेत आहोत. दिनांक 21 जानेवारी 1924 रोजी नगर जिल्ह्यातील बॉम्बे प्रेसिडेन्सी या भागात मधु दंडवते यांचा जन्म झाला. शिक्षणासोबत क्रिकेट खेळाची प्रचंड आवड होती. देशप्रेमामुळे ते कॉलेज जीवनापासूनच अनेक चळवळीत, लढ्यात सामील झाले. 1942च्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी योगदान दिले. ते मुंबईत सिद्धार्थ कॉलेजला भौतिकशास्त्राचे प्राध्यापक झाले. 25 वर्षे प्राध्यापक म्हणून काम केल्यावर आता पूर्ण वेळ समाजासाठी द्यायचा हे एकच ध्येय त्यांनी निश्चित केलं. अनेक आंदोलने उभी केली. प्रसंगी तुरुंगवासही भोगला. त्यांचे सहकारी आणि जवळचे लोक त्यांना नाना म्हणून प्रेमाने हाक मारत. 1971 साली राजापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची जबाबदारी नानांवर येऊन ठेपली. आतापर्यंत राजापूर लोकसभा मतदारसंघ म्हणजे विद्वान सुशिक्षित उमेदवारांचा मतदारसंघ अशी ओळख होती. आतापर्यंत राजापूर लोकसभा मतदारसंघ म्हणजे विद्वान सुशिक्षित उमेदवारांचा मतदारसंघ अशी ओळख होती. इंदिरा गांधींच्या झंझावातात देखील कोकणी जनतेने नानांवर विश्वास टाकला. नाना पहिल्यांदा खासदार म्हणून लोकसभेत गेले. दिल्लीच्या राजकारणात गेल्यावर भल्या भल्यांच्या कानात वारे शिरतात, पण नानांच्या बाबतीत मात्र तसं घडलं नाही. अतिशय साधं राहणीमान हीच नानांची ओळख होती. लोकसभेत नाना बोलायला उभे राहिले की आता अभ्यासपूर्ण भाषण ऐकायला मिळणार म्हणून सगळं सभागृह शांत व्हायचं. सगळे सभासद कान लावून नानांचे भाषण ऐकायचे. विरोधी बाकावर असताना नाना इंदिराजींपासून राजीव गांधींसारख्या भल्या भल्या नेत्यांना खिंडीत पकडत.
आणीबाणीच्या लढ्यानंतर इंदिरा गांधींचा पराभव करण्यात जनता दलाला यश आलं. मोरारजी देसाई पहिले गैर काँग्रेसी पंतप्रधान झाले. या मंत्रिमंडळात प्राध्यापक मधु दंडवते यांचा रेल्वे मंत्री म्हणून समावेश करण्यात आला. जेव्हा रेल्वे मंत्रीपद मिळालं ही आनंदाची बातमी घेऊन कोणीतरी नानांच्या घरी गेले तेव्हा ते घरात बाथरूममध्ये स्वतःचे कपडे धुण्यात व्यस्त होते. <laughs> मित्रांनो, आज गल्लीतला नगरसेवक देखील मर्सिडीज गाडी घेऊन फिरतो, आपल्याला सांगून पटणार नाही. जेव्हा नानांचा केंद्रीय रेल्वे मंत्री म्हणून शपथविधी झाला तेव्हा त्यांच्याकडे स्वतःची गाडी देखील नव्हती. पत्रकार विजय नाईक यांनी आपल्या स्कूटरवर मागे बसवून त्यांना शपथविधीसाठी घेऊन गेले. नाना रेल्वे मंत्री झाले आणि कोकण रेल्वेच्या स्वप्नाला पुन्हा उभारी मिळाली. आतापर्यंत मंत्रालयात धूळ खात पडलेल्या कोकण रेल्वेच्या फाईल्सनी आतापर्यंत फक्त फुल्या फुल्या आणि फुल्या पाहिल्या होत्या. कोकण रेल्वेच्या प्रस्तावावर विरोधक नानांना हसत होते. मधु दंडवते लोकांना गंडवते अशा घोषणा ते देत. रोड रोलरचे चित्र दाखवत ही पहा दंडवतेंची रेल्वे आली म्हणून हसत असत. अरे डोंगर दऱ्या पोखरून कोठे नेणार आहात कोकण रेल्वे असे प्रश्न विचारले जायचे. पण Madhu Dandavate, George Fernandes, Ramkrishna Hegde, तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरद पवार तसेच तत्कालीन केरळ आणि कर्नाटकचे मुख्यमंत्री यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. E Shridharan यांनी कोकण रेल्वेचा शिवधनुष्य लीलया पेलला. कोकण रेल्वेचे स्वतंत्र महामंडळ उभे केले. भारतीय रेल्वेवर भार न देता George Fernandes आणि नानांनी रोखे म्हणजे शेअर्स काढले. आपल्याला सांगून नवल वाटेल, चाकरमानी मुंबईकर, शेतकरी, कोकणवासी, कष्टकरी यांनी रांगेत उभे राहून हे रोखे खरेदी केले. हळूहळू सर्व बाबींची पूर्तता झाली. कामासाठी लागणारा पैसा उभा झाला. 1993 साली कोकण रेल्वेचे काम प्रत्यक्षात सुरू झाले. देशाचे अर्थमंत्री असणारे मधु दंडवते साहेब अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन रुळावर कित्येक मैल चालत आणि कामाची पाहणी करत. धुळीने लालबुंद झालेले मंत्री बघून कोकणवासी अवाक होत असत. नियोजित आराखड्यात रेल्वे मार्ग रत्नागिरी शहराला स्पर्श करत नव्हता, पण नानांनी अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून हा मार्ग रत्नागिरी शहरालगत आणला आणि हळूहळू कोकणवासियांचे, चाकरमान्यांचे, कष्टकरी शेतकरी जनतेचे स्वप्न पूर्ण झाले. मामाच्या गावाला जाणारी झुकझुक गाडी धुरांच्या रेषा हवेत काढत पळणारी झाडे मागे टाकत कोकणची सर्व किनारपट्टी व्यापून टाकणारी, कोकणच्या डोंगर दऱ्यांना पार करत कोकणाच्या विकासाची गंगा घेऊन 8 वर्षांच्या भगीरथ प्रयत्नानंतर प्रजासत्ताक दिनी म्हणजेच दिनांक 26 जानेवारी 1998 रोजी पहिली कोकण रेल्वे धावली. कोकणचा भाग्योदय झाला. रोजगाराच्या अनेक संधी, कमी वेळात सुखकर प्रवास, चाकरमान्यांना त्यांचा गाव 2 पावलांवर येऊन पोहोचला. हे काम पाहून विरोधकांनी सुद्धा तोंडात बोटं घातली. कोकणी जनतेने दंडवते साहेबांवर प्रेम केले. नाना सलग 5 वेळा खासदार झाले. आता दिल्लीच्या राजकारणाचे वारे बदलले होते. काँग्रेस सत्तेतून पायउतार होणार याची सर्वांना खात्री होती. अनुभवी आणि जनता दल पक्षात ज्येष्ठ असणारे प्राध्यापक मधु दंडवते देशाचे पंतप्रधान पदाचे प्रबळ दावेदार होते. आणि पुन्हा खासदारकीची निवडणूक लागली. पण महाराष्ट्राच्या राजकारणात वारे फिरले होते. शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे हे नवीन वादळ उदयास आलं होतं. मुंबईच्या गल्लीबोळात दिसणारी शिवसेना कोकणातील वाडी वस्त्यांवर पोचली होती. नारायण राणे हा नवा चेहरा सिंधुदुर्गच्या राजकारणात उदयास आला होता. मधु दंडवते यांच्या विरोधात काँग्रेसचे कर्नल Sudhir Sawant तर शिवसेनेचे वामनराव महाडिक दंड थोपटून उभे होते. पण नानांचा कोकणी जनतेवर विश्वास होता. मराठी माणूस पंतप्रधान बनण्याची ही पहिली संधी चालून आली होती. लोकसभेचा निकाल लागला. विरोधकांनी काँग्रेसला शह दिला होता. मात्र कोकणात शिवसेनेने मुसंडी मारली होती. वामनराव महाडिक आणि दंडवते यांच्या मतांचे विभाजन झाले होते आणि याचा फायदा काँग्रेसचे उमेदवार Sudhir Sawant यांना झाला होता. मधु दंडवते पराभूत झाले होते. सलग 5 वेळा खासदार झालेल्या नानांना हा पराभव वर्मी लागला होता. तरीही मागच्या दरवाजाने म्हणजेच राज्यसभेवर जाऊन पंतप्रधान होण्याचे दरवाजे अजूनही खुले होते. पण नानांच्या तत्वात मात्र हे बसत नव्हतं. कर्नाटकचे देवेगौडा, बिहारचे लालू प्रसाद सगळ्यांनी नानांना सांगितलं, कर्नाटक आणि बिहारच्या कुठल्याही मतदारसंघावर तुम्ही फक्त बोट ठेवा, तुम्हाला निवडून आणण्याची जबाबदारी आमची आहे. पण तत्वाच्या ह्या पुजाऱ्याने जे उत्तर दिले ते ऐकून त्यांना लोकसभेत पराभूत करणारा कोकणी माणूस ढसाढसा रडला होता. नाना प्रांजळपणे म्हणाले, माझ्या लोकांनी माझा निवडणुकीत पराभव केला, त्यामुळे देशाचे सर्वोच्च पद भूषवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
आजच्या बाजारू राजकारणात नैतिकतेची व्याख्या सांगणारा असा एखादा तरी पुढारी भेटेल का हो? हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. आपली तत्व आणि नैतिकता जपण्यासाठी नानांनी पंतप्रधान पदावर पाणी सोडलं होतं. नाहीतर इतिहासात एक मराठी माणूस या देशाचा पंतप्रधान झाला असता. त्यानंतर 1996च्या निवडणुकीत बाळासाहेब ठाकरेंनी कोकणच्या जनतेचे विद्वान उमेदवाराप्रती असलेले आकर्षण पाहून पेशाने CA आणि सारस्वत बँकेचे चेअरमन असलेले श्री Suresh Prabhu यांना उमेदवारी दिली. यावेळी सुरेश प्रभूंनी कर्नल Sudhir Sawant आणि मधु दंडवते या दोघांचाही पराभव केला. मतमोजणीच्या दिवशी Suresh Prabhu यांना विजयी घोषित करण्यात आले तेव्हा त्यांनी नानांच्या चरणांना स्पर्श करत वाकून नमस्कार केला. Suresh Prabhu यांना माहीत होते, मतांच्या गोळाबेरजेत जरी आपण विजयी झालो असलो तरी मधु दंडवते यांचे कोकणप्रती असलेले योगदान कुठल्याही निवडणुकीत मोजता येणार नव्हते. नानांनी सुरेश प्रभूंचे अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा देत म्हटलं, बॅरिस्टर नाथ पै आणि स्वतः मी, आम्ही दोघांनीही संसदेत या मतदारसंघाचा जो लौकिक राखला आहे, मला खात्री आहे तो लौकिक तुम्ही कायम राखाल. तुमच्या रूपाने एक विद्वान खासदार या मतदारसंघाला मिळाला आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, कणकवली रेल्वे स्थानकातून प्रवास करताना जिन्याजवळ जे प्राध्यापक मधु दंडवते यांचे तैलचित्र आहे त्याला हात जोडून प्रणाम केल्याशिवाय पुढे जाताच येत नाही. तो प्रणाम फक्त एवढ्यासाठीच आहे, ज्या कोकण रेल्वेने या कोकणाचा कायापालट केला ती ह्या शिल्पकाराची देण आहे. आत्ताच्या नेत्यांसारखा दंडवतेने कधी साधेपणाचा आव आणला नाही, कारण साधेपणा नानांच्या रक्तात होता. महाराष्ट्रातील समाजवादी नेत्या आणि महिला आरक्षणाच्या प्रणेत्या माजी खासदार प्रमिला दंडवते यांच्यासोबत त्यांनी सुखाचा संसार केला. त्यांना उदय दंडवते हा मुलगा आहे. दिनांक 12 नोव्हेंबर 2005 रोजी या कोकणच्या शिल्पकाराने अखेरचा श्वास घेतला. सध्याच्या राजकारणात लोकशाहीवर घाव घालायला निघालेले नेते आपण पाहत असतो. अशावेळी प्राध्यापक मधु दंडवते यांच्यासारख्या नेत्याची आजच्या पिढीला ओळख व्हावी एवढाच काय तो उद्देश आहे. मित्रांनो, ध्येयवेडी माणसे या सदरात मी प्रणय राऊत आपली आता रजा घेतो. आमच्या Prerana Creations Mazi kavita या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.